Hi friends, welcome back to our channel. तर कसे आहात सगळेजण? छान आहात ना? तर चला आपण आपल्या सेकंड ब्लॉगला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा ब्लॉग असणार आहे ट्रॅव्हलिंग ब्लॉग. जर आवडला तर कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. माझं चॅनल न्यू आहे, त्याच्यामुळं सस सबस्क्राईब तर नक्कीच करा. तर चला आज आपण जाणार आहोत डोंगरगणला. डोंगरगण हे एक सुंदर ठिकाण आहे. तर आपण पांढरीच्या पुलावर पांढरीच्या पुलावरून जाणार आहोत. तर तिथं आपण पिऊला भूक लागल्यामुळं थोड्या वेळ नाश्त्याला थांबलो होतो. तर नाश्ता झाल्याच्यानंतर आपण निघालो आहोत परत. रस्त्याने जातानाही पाण्याचं सुंदर ठिकाण आहे. तर डोंगरगण हे एक सुंदर ठिकाण आहे, जिथे डोंगर, भरपूर झाडे झुडपे, खोल दऱ्या अशा निसर्ग सौंदर्याने नटलेल्या तसे पौराणिक आणि ऐतिहासिक वारसा असलेल्या डोंगरगण गावात जाणार आहोत आपण आणि आता पोहोचलेलो आहोत. तर हे प्रवेशद्वार आहे डोंगरगणचं. इथे असे खाली उतरून जावं लागतं. हे नैसर्गिक ठिकाण असल्यामुळं भरपूर झाडे झुडपे आहे तिथं. चला आपण जवळून पाहणार आहोत. तर आम्ही गेलो त्यावेळेस भरपूर कुत्रे होते. आम्हाला जाताना पण भीती वाटत होती.
तर ते कुत्रे गेल्याच्या नंतर मग आम्ही गेलो. तर तुम्हाला याविषयी थोडीफार माहिती सांगते. श्रीरामचंद्रांनी ते शिवलिंग स्थापन केले, त्यामुळे इथे असलेल्या शिवलिंगाला रामेश्वर असे नाव पडले. हे स्थान पुढे श्री रामेश्वर म्हणून प्रसिद्धीस पावले. तर इथे इथे एक पावनकुंड आहे, जे तुम्हाला मी दाखवणार आहे आता. हे आहे ते पावनकुंड. तर श्रीरामचंद्रांनी इथे गरम पाण्याचा झरा तयार केला आहे. म्हणजे थोडक्यात या कुंडामध्ये श्रीरामचंद्रांनी दिव्य बाण मारून जिवंत पाणी काढले. तर आपण रामेश्वराच्या मंदिरात आलेलो आहोत. खूप छान असं मंदिर आहे. खूप पॉझिटिव्ह वाटतं मंदिरात आल्याच्या नंतर. तर हा मंदिराचा परिसर आहे, खूप स्वच्छ सुंदर. पिऊ तर खूप खुश होती. चौदा वर्ष वनवास काळामध्ये श्रीराम, लक्ष्मण व सीतामाई शरभृंग ऋषींना भेट देण्यासाठी आले होते. श्रीरामचंद्रांनी इथे गरम पाण्याचा झरा तयार केला. या गर्भ गर्भगिरीच्या डोंगररांगामध्ये श्रीरामचंद्रांचे दोन दिवस वास्तव्य होते. यांनी पूजेसाठी स्वयंभू शिवलिंगाची स्थापना केली. हा निसर्गरम्य परिसर आहे. श्रीरामचंद्रांनी स्वयंभू शिवलिंगाची स्थापना केली म्हणून याला तुम्हाला इथला परिसर फिरून दाखवते. शिवलिंगाची स्थापना केली म्हणून या देवस्थानाला रामेश्वर असे म्हणतात. जे तुम्हाला मी मगाशी कुंड दाखवले, श्रीरामांनी दिव्य बाण मारून जिवंत पाणी काढले. यामध्ये त्या कुंडामध्ये अनेक शिवभक्त पैसे टाकून आपले भाग्य आजमावतात व इच्छापूर्ती करतात. या मंदिरासमोरच आनंददरी आहे इकडं. इथे पूर्वीपासूनच प्राणी, पक्षी, निसर्गरम्य सौंदर्याने नटलेली दरी आहे. आणि श्रावण महिन्यात छोटे छोटे झरे वगैरे धबधब्यासारखं भरपूर छान पाहायला भेटतं.
गर्भगिरी ही सह्याद्रीची शाखा आहे. देवादिकांच्या संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी स्वर्गासारखी सुंदर आहे. डोंगरगण तीर्थक्षेत्रासोबतच पर्यटन स्थळ म्हणून नावारूपाला आलं आहे. महाराष्ट्रातून पर्यटक व भाविक दर्शनाला येतात. तर या ठिकाणाला हॅप्पी व्हॅली पण हॅप्पी व्हॅली म्हणून पण नाव आहे. तर रामेश्वर मंदिरापासून हे थोडंसं अंतरावर दुसरं महादेवाचं मंदिर आहे. खूप छान आहे तिथं पण. चला तर आपण लेट झाल्यामुळं तिथं खाली जाऊन नाही पाहणार आहोत, लांबूनच दाखवते तुम्हाला. इथे श्रावण महिन्यात भरपूर गर्दी असते आणि सो पहिला सोमवार आणि शक्यतो चारही सोमवार आणि दुसरा विशेषतः दुसरा आणि चौथ्या सोमवार येथे मोठी यात्रा भरते. तसेच महाशिवरात्रीला येथे शिवदर्शनाचे विशेष महत्त्व असते. चला तर आपण पोहोचलेलो आहोत दुसऱ्या मंदिरापाशी. इथून आहे ते मंदिर. खूप छान मंदिर आहे. तुम्हाला थोडीशी क्लिप मी घेतलेली आहे. खूप छान असं झाडाझुडपात आहे हे मंदिर. खूप छान वाटतं तिथं गेल्यावर. हे असं आहे पहा. तर खूप लेट झाल्यामुळं जास्त वेळ थांबलो नाही आम्ही तिथं.
तर चला मग, तर इथं इकडं समोर जमिनीखालून खालच्या साईडला भुयार असल्याने खूप लांबून पर्यटक येतात इथं. तर डोंगरगणचं जे रामेश्वराचं रामेश्वर तिथं प्रवेशद्वार आहे, त्या ठिकाणी जंगली शास्त्री महाराजांनी एकोणीसशे पंच्याऐंशी साली इथे ज्ञानेश योगी आश्रमाची स्थापना केली. तेव्हापासून इथे अनेक कीर्तनकार, प्रवचनकार घडले. कुठलेही शुल्क न घेता इथे मोफत आध्यात्मिक ज्ञान दिले जाते. तर चला आपण आजचा ब्लॉग इथंच संपवणार आहे, कारण घरी जायला खूप लेट झालेला आहे. तर नक्की नेक्स्ट ब्लॉग बघणार आणि हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आता निघूया घरी. बाय.